तेरा नोव्हेंबर रोजी आमचा बंधू किरण लोंढे यांनी करिअर पॉईंट कोचिंग क्लासेसचे संचालक आणि शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून रेल्वे पटरीवरती आत्महत्या केली होती आणि आत्महत्येमध्ये गुन्हेगारांचा सर्व तपशील त्यांना त्याच्या स्वतःच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेला होता. त्यानंतर पंधरा नोव्हेंबर रोजी पोलीस स्टेशन हिंगोली शहरमध्ये गुन्हा दाखल झालेला असताना सुद्धा अद्यापपर्यंत ही जी संस्थाचालक आणि शिक्षक अ, मोकाट फिरत आहेत, अ, याच्यावरती कुठल्याही प्रकारचा पोलिसांचा संतोष नाही आहे आणि अ, त्याचबरोबर पोलिसांनी अद्यापपर्यंतही या मोकाट असलेल्या आरोपींना ताब्यात घेतलेले नाही आहे आणि अटकसुद्धा केलेली नाही आहे. वारंवार आम्ही एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन देऊनसुद्धा अद्यापपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही आहे आणि हा न्याय मिळत नसल्यामुळं आज या ठिकाणी अ, आमचे बंधू किरण लोंढे जे स्वर्गवासी झालेले आहेत, त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि त्याच्यासोबतच त्याचे काका हे सर्वजण या ठिकाणी अ, बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. एवढं सगळं असताना सुद्धा आरोपी मोकाट फिरत आहेत. आय जी मागच्या चार दिवसापासून हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत, परंतु आय जीला सुद्धा अ, या बाबीचं कुठल्याही प्रकारचं गांभीर्य दिसत नाही आहे आणि त्यामुळं अ, ही जी अ, मोकाट सुटलेली आरोपी आहेत अ, यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा पोलीस प्रशासनाचा अंकुश राहिलेला नाही आहे. आमची फक्त पोलीस प्रशासनाला आणि जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच विनंती आहे की जर इथे आय जी दौऱ्यावर असताना आमच्यासारख्या अ, लोकांना, सामान्य नागरिकांना न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्य जनतेंनी पोलीस प्रशासनाकडून आणि जिल्हाधिकाऱ्याकडून कशाची अपेक्षा करायची? त्यामुळे आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय देऊन जे आरोपी आहेत, ज्यांच्यामुळं आमच्या पोटचा गोळा आमच्यापासून अ, हिरावून घेतलेला आहे, त्यांना लवकरात लवकर अटक करावी.